पहा स्क्रीनवर मित्रांनो, या दोन लहान निरागस मुलींकडे नीट बघा. हो, हसऱ्या चेहऱ्यांनी आकाश गाठायचं स्वप्न पाहणाऱ्या या दोन देवदूतांकडे. त्या अजून आई म्हणायला शिकत होत्या. त्यांच्या छोट्या हातांनी अजून खेळण्यांचं जग बांधायचं बाकी होतं. पण आज त्या नाहीत. माणूस एवढा निर्दयी होऊ शकतो का? राग एवढा आंधळा असू शकतो का? ही घटना माणुसकीलाच हादरवणारी आहे. कधीकधी आपण विचार करतो, रागाच्या भरात माणूस कुठवर जाऊ शकतो? पण आजचा प्रश्न त्याहूनही मोठा आहे. या दोन देवदूतांचा काय दोष होता? ही गोष्ट आहे वाशीम जिल्ह्यातील राहुल चव्हाण आणि त्याच्या 2 वर्षांच्या जुळ्या मुलींची. त्या छोट्या देवदूतांच्या चेहऱ्यावर नेहमी निरागस हास्य फुललेलं असायचं. पण एका क्षणाच्या रागाने त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा अंत केला. राहुल आणि त्याची पत्नी दोघे प्रवासाला निघाले होते. मार्गात काहीतरी वाद झाला, शब्द वाढले आणि नातं तुटलं. पत्नी माहेरी जाण्यास निघाली तर राहुल एकटाच दोन मुलींसह पुढे निघाला. तो पुढे गेला, पण कुठे हे कोणालाच ठाऊक नव्हतं. आणि मग बुलढाणा जिल्ह्यातल्या अंछारवाडी परिसरात एका जंगलात त्याने आपल्या दोन निष्पाप मुलींचा गळा चिरून हत्या केली. यानंतर तो थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि स्वतःच कबुली दिली. पण एवढ्यावर थांबलेलं नाहीये. पोलीस तपासात हे समोर आलं की त्या मुलींची शरीरं अंशतः जळालेल्या अवस्थेत सापडली. म्हणजेच गुन्हा लपवण्यासाठी त्याने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला असावा. विचार करा, ज्या हातांनी त्यांनी आपल्या मुलींना झोपवायचं होतं, त्याच हातांनी आज त्यांच्या जीवनाचा अंत केला. पोलीस अधिकारी मनीषा कदम आणि त्यांची टीम तपास करत आहे. फॉरेन्सिक तपास, पोस्टमार्टम सुरू आहे. पण या चौकशीतलं एक उत्तर मात्र कायमचं हरवलेलं आहे. या देवदूतांचा काय दोष होता? त्या अजून जीवन समजण्याच्या वयातही नव्हत्या. त्यांच्या डोळ्यांनी अजून रंग पाहायचे बाकी होते आणि त्यांच्या ओठांनी अजून आई म्हणायचं बाकी होतं. त्या दोन देवदूतांना स्वर्गात शांती लाभो आणि आपण सगळ्यांनी एक वचन द्यावं की कोणताही राग, कोणताही दुःख कधीही एका निष्पाप जीवाचं आयुष्य हिरावून घेऊ शकत नाही. आता न्याय मिळायलाच हवा. या भयानक कृत्यासाठी दोषींना कठोर शिक्षा झाली पाहिजे. फक्त सहानुभूती नव्हे, तर न्यायाचं कठोर उदाहरण घडायला हवं. ही घटना फक्त एक बातमी नाही, ही माणुसकीसाठी एक इशारा आहे. रागावर नियंत्रण ठेवा, भावना सावरून ठेवा, कारण एका क्षणाचा राग आयुष्यभराचं पाप ठरू शकतो.